हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी अगदी एक झटपट तयार होणारी रेसिपी बघतोय. तर मी चना मसाला बनवते. त्यासाठी मी एक मोठी वाटी चणे रात्रभर भिजत ठेवले होते आणि ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर गॅसवर एक कुकर गरम करत ठेवला आहे. कुकर गरम झाला की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तेल. त्यानंतर तेल गरम झालं की नंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर हा मसाला जो आहे तो 2 कच्चे कांदे, 1 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि आलं लसूण हे सगळं आपण कच्चंच वाटून घेतलं आहे. तर ते आता आपल्याला तेलावर अगदी तेल सुटेपर्यंत छान परतलं जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता ते सगळं कच्चंच असल्यामुळं आपल्याला ते अगदी अर्धा मिनिट तरी चांगलं असं तेलावर परतवून घ्यायचं आहे. आणि त्याचं आता सेपरेट असं तेल सुटायला लागलं, छान असं ते भाजलं गेलं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. त्यानंतर घालूयात कसुरी मेथी थोडीशी आणि हा 1.5 चमचा कांदा लसूण मसाला आहे. तर तो तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मिरची पावडर घातली तरीही चालू शकते. ते सगळं परतल्यानंतर मी घातलेला आहे 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आपण आता जास्त बाकी अजून त्यामध्ये काही एक घालणार नाही आहे. तर अगदी आणि कांदा आणि टोमॅटो अगदी थोडासाच यूज केला आहे. तर आता हे सगळं परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हे चणे. तर हे आपल्याला काय आधी शिजवून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, ते आपण तसेच घातलेले आहेत. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. तर मी साधारणतः 1 चमचा मीठ घातले आणि आता ते चणे आपल्याला मसाल्यासोबत अर्धा मिनिटभर असं छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि मसाला आता त्यासोबत छान असा मिक्स झाला की नंतर आपण त्यामध्ये हे मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागलेला होता तर ते धुवून घातले आणि वरून घातलेलं आहे पाणी. तर हे मी सुक्की भाजी बनवणार आहे, तर त्यामुळे मी फक्त म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ग्लासमध्ये मिळून असं अर्धा ग्लास फक्त पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला त्याला ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. त्यानंतर घातलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि ते सगळं छान असं मिक्स करून नंतर आपण आता त्याला साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर पाणी अगदी मी मापातच घातलेलं आहे आणि मी तर 3 शिट्ट्या फक्त करून घेतलेल्या आहेत, तरी आपलं त्यातले चणे छान असे शिजले गेलेत आणि मसालाही शिजला गेला आहे. तर आता शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतर मी त्याचं झाकण काढलं आहे. तर बघू शकता छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर अगदी नॉर्मली पाणी राहिलेलं आहे त्यामध्ये. तर ते आता भाजी थंड झाल्यानंतर ते सुकं होऊन जातं.
तर आता ते मी सर्व करून घेते. तर बघू शकता दिसायलाही खूप छान अशी दिसते. खूप असं त्यामध्ये मसाला वगैरे काय नाही किंवा आपण साहित्य असं जास्तीचं काही वापरलेलं नाही, तरी खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर ही चना मसाल्याची झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटू असंच. Thank you.